लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राजश्रीचा पाय दुखत असतो, त्यामुळे राघव तिच्यासाठी गरम पाण्याची पिशवी घेऊन येतो आणि मग सिंधू ती पिशवी राजश्रीच्या पायावरच ठेवते आणि त्यामुळे राजश्रीला चटका बसतो. ती मोठ्याने ओरडू लागते आणि रत्नाकरकडे बघते, मात्र रत्नाकरसुद्धा काही करू शकत नाही. तो नाटक करत म्हणतो की वहिनी, तुला थोडा त्रास सहन करावाच लागेल तरच तुझा पाय बरा होईल. तर सिंधू म्हणत असते की हो काकू, तुम्हाला या गरम पाण्याच्या पिशवीने बरं वाटेल. आणि त्यामुळे मग रुक्मिणीला काय करावं ते सुचत नाही. आणि मग त्यानंतर सिंधू म्हणते की काकू, आता तुम्हाला मी जे सांगेल ते सगळं काही करावं लागेल, कारण आता मी तुमची डॉक्टर आहे. आणि मग ती मुद्दाम राघवला म्हणते की मला असं वाटतंय की काकूंच्या पायाला नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, आपल्याला एक्सरे काढावा लागेल. आणि ते ऐकून रुक्मिणी तर अजूनच घाबरते. तर सिंधू तिला घाबरवत म्हणते की जर एक्सरेमध्ये काही आलं ना तर आपल्याला काकूंच्या पायाचं ऑपरेशनसुद्धा करावं लागेल. आणि त्यामुळे रुक्मिणी आणि रत्नाकर घाबरूनच एकमेकांकडे बघतात. तर राघव म्हणत असतो की हे तर खरंच खूप सिरियस आहे. त्यावर सिंधू म्हणते हो राघव, आपल्याला खूप काळजी घ्यावी लागेल. आणि मग ती पुन्हा एकदा गरम पाण्याची पिशवी राजश्रीच्या पायावर ठेवते. त्यामुळे राजश्री मोठ्याने ओरडते, तिला चटका बसतो. त्यानंतर मग सिंधू राजश्रीला सांगते की काकू, आता मी तुमच्यासाठी शेवग्याच्या शेंगांचा ज्यूस घेऊन येणार आहे, कारण शेवग्याच्या शेंगांचा ज्यूस खूप चांगला असतो आणि मला तर असं वाटतं की तुम्ही आणि बाबांनी रोज तो ज्यूस घ्यायला हवा. आणि ते ऐकून रत्नाकर त्याच्याच विचारांमध्ये हरवून जातो. त्याला असं दिसतं की सिंधू सकाळी सकाळी त्याच्यासाठी आणि रुक्मिणीसाठी शेवग्याच्या शेंगांचा ज्यूस घेऊन आली आहे. मात्र ते दोघेही तो ज्यूस प्यायला नकार देतात आणि त्यामुळे मग सिंधू घरातील रुक्मिणीचं आवडतं फ्लॉवरपॉट फोडण्याची धमकी देते आणि त्या दोघांना ज्यूस प्यायला लावते. आणि हे सगळं काही डोळ्यांसमोर दिसल्यावर रत्नाकर मोठ्याने ओरडून म्हणतो की नाही नाही, मला शेवग्याच्या शेंगांच्या ज्यूसची काही गरज नाही, तुला तो ज्यूस वहिनीला द्यायचा असेल तर नक्की दे. आणि ते ऐकून रुक्मिणी तर रागातच त्याच्याकडे बघू लागते. तर सिंधू राघवला सांगते की तुम्ही इथेच थांबा, काकूंचा पाय शेकवून द्या, मी तोपर्यंत शेवग्याच्या शेंगांचा ज्यूस बनवून आणते. तर दुसरीकडे राजश्रीच्या क्लासच्या क्लास टीचर शकुंतलाला भेटण्यासाठी जातात. शकुंतला त्यांना विचारत असते की काय म्हणते तुमच्या वर्गातली नवीन विद्यार्थिनी? आणि त्यावर त्या मॅडम म्हणतात की काय सांगू, ती राजश्री म्हणजे अवघड जागेचं दुखणं झाली आहे. एकतर वर्गामध्ये सगळी तरुण मुलं आणि त्यात ही म्हातारी बाई, मग मुलं त्यांची टर उडवणारच ना. आणि मग त्यानंतर ती सकाळी वर्गात जे काही घडलेलं असतं ते सगळं काही शकुंतलाला सांगते. आणि मग शकुंतला मनाशी म्हणते की आता त्या डॉक्टरीनबाईंचं काहीतरी करायलाच हवं.
आणि मग ती त्या मॅडमला सांगते की त्या राजश्रीने हे कॉलेज सोडून द्यायला हवं आणि त्यासाठी काहीतरी करायला हवं आणि ते तुम्ही करायचं आहे. पण ते ऐकून त्या मॅडम घाबरतात. त्या म्हणतात, पण मी हे सगळं कसं करू? तर शकुंतला त्यांना म्हणते की तुम्हाला करावंच लागेल, कारण आता बाणेरमध्ये आमच्या आयुषरावांच्या नावाने एक गृहप्रकल्प उभा राहतोय. जर तुम्ही माझं काम केलं तर मी त्यात तुम्हाला एक थ्री बी एच के देईल. आणि ते ऐकून त्या मॅडम खूपच खुश होतात. तर शकुंतला त्यांना धमकीसुद्धा देते की जर तुम्ही हे काम नाही केलं तर मी तुमचा राजीनामा घेईल. आणि ते ऐकून त्या मॅडम घाबरतात आणि काम करायला तयार होतात. तर शकुंतला मनाशी म्हणत असते की जे कोणी आमच्या मार्गात आडवं येतं त्याला आम्ही बाजूला करतो आणि आता त्या डॉक्टरीनबाईंना आयुष्यातून उठवण्याची वेळ जवळ आली आहे. आता काहीतरी मोठा धमाका करायलाच हवा. दुसरीकडे सिंधू स्वयंपाकघरात काम करत असताना राजश्री त्या ठिकाणी येते. सिंधूला काम करताना बघून ती म्हणते की दमली असशील ना गं, रेश्माला मदतीला बोलवायचं ना. मात्र सिंधू म्हणते की आई, तुम्हाला माहिती आहे ना तिला काम करायला नाही आवडत, आपण नसताना ती काम करते हेच खूप झालं. तर राजश्री म्हणते पण आता तू आराम कर, मी काम करते. पण सिंधू म्हणते नाही आई, मला माहिती आहे तुम्हीसुद्धा थकला आहात, त्यामुळे तुम्ही आराम करा. तर राजश्री म्हणते की आपण एक काम करू, दोघी मिळून पटकन हे सगळं काम करू आणि मग आराम करू. आणि त्यावर सिंधूसुद्धा हसतच हो म्हणते. आणि मग त्या दोघीही कामाला सुरुवात करतात. काम करत असताना सिंधू राजश्रीला विचारत असते की आजचा दिवस कसा गेला. त्यावर राजश्री सांगते की चांगला गेला, पण खरं तर त्या तरुण मुलांमध्ये बसणं ना मला थोडं ऑकवर्ड वाटतं, ती सगळे आपल्या अन्वीच्या वयाची मुलं आहेत. त्यावर सिंधू म्हणते की आई, तुम्ही एक काम करा, वर्गात गेल्यावर ना सरळ समोर बघा, कॉन्सन्ट्रेट करा, इतरांकडे बघूच नका किंवा मग जी सिच्युएशन आहे ना ती ॲक्सेप्ट करा, म्हणजे त्रास कमी होईल. आणि त्यावर राजश्री हो म्हणते. त्यानंतर मग सगळेजण जेवणासाठी एकत्र जमतात. रत्नाकर रुक्मिणीला घेऊन येतो. ती पाय दुखण्याचं नाटक करतच असते. तर सिंधूने प्रत्येकासाठी त्याच्या आवडीचं काही ना काही बनवलेलं असतं, त्यामुळे सगळेच जण खूप खुश होतात आणि तिचं कौतुक करतात. आणि मग त्यानंतर सिंधू सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या आवडीचे पदार्थ वाढते. तर रुक्मिणी म्हणत असते की मला विसरलीस ना तू. त्यावर सिंधू म्हणते की सॉरी काकू, पण आता तुम्हाला सात्विक जेवणच करावं लागेल, कारण तुमचा पाय दुखतोय ना आणि या वयात पायाचं दुखणं लगेच बरंही होत नाही, त्यामुळे मग मी तुमच्यासाठी दही भात बनवला आहे. आणि मग ती रुक्मिणीला दही भातच खायला सांगते, त्यामुळे रुक्मिणी खूप चिडते, पण दुसरं ऑप्शन नसल्यामुळे ती नाईलाजाने दही भातच खाते. त्यानंतर सिंधू राजश्री किचनमध्ये जातात. राजश्री तिला विचारत असते की सिंधू, हे सगळं काय चाललंय तुझं?
आणि त्यावर सिंधू म्हणते की काकू फक्त पाय दुखल्याचं नाटक करत आहेत, त्यांना काही झालेलं नाही. तर राजश्री म्हणते तुला माहिती आहे ना, मग जाऊ दे. मात्र सिंधू म्हणते की नाही आई, जशास तसं वागायलाच हवं, काकू हे सगळं मुद्दाम करत आहेत तुमचं कॉलेज बंद व्हावं म्हणून, त्यामुळे आता मी गप्प बसणार नाही, मी त्यांना धडा शिकवणारच. मात्र राजश्री तिला समजावत असते की हे सगळं करायची खरंच गरज नाही आहे, पण सिंधू ही ऐकत नाही आणि त्यांचं बोलणं सुरू असतानाच राघव त्या ठिकाणी येतो. तो विचारतो की काय चाललंय तुमचं, काकू नेमकं काय खोटं बोलली आहे? मात्र सिंधू त्याला काही सांगायला तयार नसते. राजश्रीसुद्धा गप्प बसते. त्यामुळे राघव म्हणतो की मी स्पष्टच बोलतो, मी तुमचं बोलणं ऐकलं आहे, त्यामुळे आता नेमकं काय झालंय ते मला सांगा, नाहीतर मग मी सरळ जाऊन काकूलाच विचारेल. आणि तो जाण्यासाठी सुद्धा निघतो, पण सिंधू त्याला थांबवते. ती म्हणते की राघव प्लीज तुम्ही डोक्यात राग घालून घेऊ नका आणि काकूंसोबत बोलायला जाऊ नका. बाहेर बघा ना, सगळेजण किती आनंदात आहेत, जेवण करत आहेत, प्लीज आत्ता कोणताही तमाशा नको. त्यामुळे मग राघव तिथेच थांबतो. तर सिंधू त्याला सांगत असते की काकू हे सगळं काही नाटक करत आहेत, फक्त आईंचं कॉलेज बंद व्हावं म्हणून, पण माझ्यावर विश्वास ठेवा, उद्या सकाळपर्यंत काकू हे स्वतःच्या तोंडून कबूल करतील. आणि ते ऐकून राघव आणि राजश्री एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर मग रात्री राघव आणि सिंधू डायनिंग टेबलखाली लपून बसलेले असतात. राघव सिंधूला विचारत असतो की खरंच काकू आत्ता इथे येईल का? त्यावर सिंधू म्हणते हो राघव, कारण त्यांचं पोट भरलेलं नाही आहे, त्यांना भूक लागल्यावर त्यांना झोपही येत नाही, त्यामुळे मग त्या जेवण करण्यासाठी इथे नक्की येणार. तर राघव म्हणतो की तुला सगळ्यांच्या सगळ्या सवयी माहीत आहेत ना? त्यावर सिंधू म्हणते हो राघव, मला या घरातील प्रत्येकाची प्रत्येक सवय माहीत आहे. आणि हे बोलत असतानाच सिंधूचे काही केस तिच्या डोळ्यावर येतात. तर राघव ते केस बाजूला करतो. तो प्रेमानेच सिंधूकडे बघत असतो. आणि ते एकमेकांशी बोलत असतानाच रुक्मिणी त्या किचनमध्ये येते आणि ती जेवण वाढून घेत जेवायला सुरुवात करते. मात्र तितक्यात लाईट्स ऑन केल्या जातात आणि राघव सिंधू तिच्यासमोर उभे राहतात. त्यांना बघून रुक्मिणी खूप घाबरते. ती मनाशी म्हणत असते की अरे देवा, आता मी काय करू? आणि मग ती पाय दुखायला लागल्याचं नाटक करते. राघवला म्हणते की राघव पटकन माझा हात पकड, माझा पाय दुखतोय, मला स्वतःच्या पायांवर उभंही राहता येत नाही आहे. तर सिंधू म्हणते की काकू नाटक करू नका, आम्हाला माहिती आहे तुमचा पाय दुखत नाही आहे, तुम्हाला काही झालेलं नाही आहे. त्यामुळे मग रुक्मिणी नाटक बंद करते. तर राघव तिला विचारतो की काकू हे सगळं तू का केलं, कशासाठी केलं? तर सिंधूसुद्धा रुक्मिणीला जाब विचारत असते. त्यामुळे रुक्मिणी चिडून म्हणते की मी तुमच्या या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही आहे, तुम्हाला मुळात हा कोणीही अधिकार दिलेला नाही आहे. मात्र राघव आणि सिंधू तिला तसं जाऊच देत नाही. ते म्हणत असतात की काकू तुम्ही असं का केलं?
तर रुक्मिणी म्हणत असते की कारण मला असं वाटतं की राजश्रीने कॉलेजला जाऊ नये आणि हे सगळं मी तिच्या भल्यासाठीच करत आहे. तुमच्या आधीपासून मी तिला ओळखते, तिचं मन स्वयंपाकघरात, देवधर्मात, घरातील माणसांमध्ये रमतं, शिक्षणामध्ये नाही. तिने कितीही प्रयत्न केला ना तरी तिला ते शक्य होणार नाही. आणि मग जेव्हा ती परीक्षेत नापास होईल ना तेव्हा सगळ्यात जास्त त्रास तिलाच होईल, म्हणून मी आत्तापासूनच हे सगळं करते. मात्र सिंधू आणि राघव रुक्मिणीला समजवतात की आपल्याला आईंना एक संधी द्यायला हवी स्वतःला सिद्ध करण्यासाठी. आणि मग त्यानंतर रुक्मिणीलासुद्धा त्यांचं बोलणं पटतं. राघव आणि सिंधू तिची समजूत काढतात की फक्त आईंना एक संधी द्या. आणि मग त्यानंतर रुक्मिणी म्हणते ठीक आहे आणि ती राजश्रीला संधी द्यायला तयार होते. त्यानंतर मग राघव आणि सिंधू तिचे आभार मानून तेथून निघून जातात. मात्र सिंधू सतत मध्ये मध्ये करत असल्याने रुक्मिणी चिडलेली असते. ती मनाशी म्हणत असते की राघव तर आता पूर्णपणे हिच्या आहारीच गेला आहे, पण मी गप्प बसणार नाही, मी नक्कीच हिला धडा शिकवणार. आणि मग ती जेवण करून तेथून निघून जाते. त्यानंतर रात्री राजश्री बाल्कनीमध्ये अभ्यास करत बसलेली असते. सिंधू त्याच्यासाठी ग्रीन टी घेऊन येते. राजश्री म्हणत असते की मला खरंच आत्ता याची गरज होती. तर सिंधू म्हणते माहीत होतं आई मला, मी मगाशीच राघवला सांगत होते, घरातील प्रत्येक व्यक्तीची लहान मोठी सवय मला माहिती. आणि ते ऐकून राजश्री खुश होते. तर सिंधू तिला सांगत असते की आई तुम्हाला आठवतंय का, जेव्हा मी अभ्यास करत असायचे ना तेव्हा राघवसुद्धा माझ्यासाठी असाच ग्रीन टी घेऊन यायचे. आणि ते ऐकून राजश्री खुश होते. तर सिंधू एकटक तिच्याकडे बघत असते आणि राजश्री थोडी काळजीत आहे हे बघून ती काय झाले ते विचारते. त्यावर राजश्री सांगते की मी खूप वर्षांनंतर अभ्यासाला सुरुवात केली आहे ना, त्यामुळे मला काहीच कळत नाही आहे, नेमकी कुठून सुरुवात करावी, कसा अभ्यास करावा, नोट्स कशा काढाव्यात हे सुद्धा कळत नाही आहे. त्यातच कॉलेजमध्ये कॉम्पिटिशनसुद्धा आहेत, त्याचीही तयारी करायची आहे. आणि त्यावर सिंधू म्हणते की आई तुम्ही एवढा त्रास करून घेऊ नका, मी तुम्हाला काही सोप्या सोप्या ट्रिक्स सांगते ज्यामुळे तुम्हाला अभ्यास सोपा वाटेल. मात्र राजश्री म्हणत असते की सिंधू खरंच मला हे सगळं जमेल ना गं? आणि त्यावर सिंधू म्हणते हो आई, तुम्हाला नक्की हे सगळं जमेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि मग ती राजश्रीला अभ्यास कसा करावा, पाठांतर कसं करावं, नोट्स कशा काढाव्यात या सगळ्या गोष्टींसाठी सोप्या सोप्या ट्रिक्स सांगते. त्यामुळे राजश्री खुश होते. आणि मग त्यानंतर ती सिंधूकडे बघत म्हणते की तू कायम अशीच आनंदात राहा. त्यामुळे सिंधू खूप खुश होते. तर राजश्री तिची दृष्ट काढते. त्यानंतर रुक्मिणीने स्वतः राजश्रीला कॉलेजमध्ये जाण्याची परवानगी दिल्यामुळे राणी आणि शकुंतला चिडतात. आणि मग त्यानंतर राजश्रीला कॉलेजमधून बाहेर काढण्यासाठी राणी तिच्या क्लास टीचरला जाऊन भेटते आणि मग तिची क्लास टीचर राजश्रीला खोट्या कॉपी केसमध्ये अडकवते. मात्र सिंधू त्या ठिकाणी येत राजश्रीला वाचवते आणि शकुंतलाला चॅलेंज देते.
की मी हे सिद्ध करेल की यात आईंची काही चूक नाही आहे, उलट तुम्हीच त्यांना अडकवलं आहे. आणि मग त्यानंतर त्या क्लास टीचरसुद्धा सिंधूसमोर त्यांचा गुन्हा मान्य करतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.